और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. तो महायुतीचा बालेकिल्लाच राहील. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचा भगवाच फडकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. तर विरोधकांना पराभव समोर दिसू लागल्यानं सगळे मोर्चे सुरू असल्याची टीका शिंदे यांनी महाविकास आघाडीवर केली आहे. कल्याणमध्ये शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काँग्रेस, भाजपा आणि ठाकरे गटातील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर एकनाथ शिंदे पत्रकारांशी बोलत होते. अंबरनाथ येथील नाट्यगृहाचं लोकार्पण केल्यानंतर जाता जाता कल्याणमध्ये नगरसेवक, माजी नगरसेवकांसोबत संवाद आणि फराळ झाला. यातून बऱ्याच जणांनी आपली मते मांडली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर पुन्हा भगवा फडकेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये दिसला. गेल्या पाच वर्षात केलेली कामं, घेतलेले निर्णय, झालेला विकास यावर इथला मतदार ठाम असून हा मतदार महायुतीसोबतच राहणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. तर एक नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीच्या वतीने निवडणूक आयोगावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून यावर बोलताना शिंदे यांनी त्यांना त्यांचा पराभव दिसत असून त्यांच्या पायाखालची वाळू सरकत चालली असं हे मोर्चे सुरू आहेत. लोकसभेत जिंकतात तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरोधात काही बोलत नाहीत, मात्र जेव्हा ते हरतात तेव्हा ते बोलतात अशी टीका देखील एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर केली आहे.
खरं म्हणजे अंबरनाथचं नाट्यगृहाचं उद्घाटन होतं आणि जाता जाता दिवाळीचा फराळ आणि नगरसेवक माजी नगरसेवकांच्या बरोबर संवाद असा दिवाळीच्या संद दिवाळी असल्यामुळे संवादही झाला आणि फराळही झाला आणि त्याच्यामधून बरेच लोकांनी आपली मतही मांडली आणि म्हणून निवडणुकीच्या पूर्व एक आढावाही झाला. त्यामुळे कल्याण डोंबिवली हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि महायुतीचा बालेकिल्ला राहील आणि महायुतीचा भगवा झेंडा या कल्याण डोंबिवलीवर फडकेल असा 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 विश्वास आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण या ठिकाणी दिसला. त्यामुळे या निवडणुकीमध्ये केलेलं जे गेल्या पाच वर्षामधलं काम जे आहे, घेतलेले निर्णय आहे, झालेला विकास आहे, याबरोबर इथला मतदार राहील आणि इथला मतदार सुज्ञ आहे, तो महायुतीलाच मतदान करेल.
निवडणूक आयोगाविरोधात एक नोव्हेंबरला.
म्हणजे त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणूनच जेव्हा लोकसभेमध्ये त्यांना मी नेहमी सांगतो, लोकसभेत त्यांना जिंकतात तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध काही बोलत नाहीत, जेव्हा त्यांना कमी मतं पडतात, हरतात, तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध ते बोलतात. त्यामुळे आता लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये महायुती जिंकलेली आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुती जिंकणार आहे. महाविकास आघाडीचा पराभव त्यांना दिसू लागलेला आहे आणि म्हणून हे सगळे मोर्चे वरचे चालू.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.